सप्रेम जय भीम, जय भीम. आवाज नाही आला. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. तर मी सर्व बालगोपालांना एक सांगू इच्छितो, ह्या मॅडमनी चिटिंग केली ना रे. तुम्हाला काय सांगितलं होतं, मी गोष्ट सांगते म्हणून, बरोबर की नाही? सांगितली का तुम्हाला गोष्ट? नाही सांगितली ना? त्या मॅडमनी चिटिंग केली. पण मग त्या तो गॅप भरून काढण्यासाठी मी तुमच्यासाठी खास इथं उभा आहे. आणि त्याच्या आधी दादांनी जे सांगितलं की ह्या प्रवासाचं वर्णन देखील तुम्हाला इथे करायचं आहे, तर ते वर्णन अगदी दोन मिनिटात मी संपवतो. आणि यांच्यासाठी खास एक स्टोरी माझ्याकडे आहे, ती पण तुम्हाला सांगतो. त्या प्रवासाचं वर्णन असं की अठ्ठावीस तारखेला पहिल्यांदा आम्ही ह्या स्पर्धा परीक्षेची प्रेस कॉन्फरन्स घेतली. ती प्रेस कॉन्फरन्स आम्ही नाशिकमध्ये घेतली आणि आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ, प्रत्येकाला माहिती आहे का छगन भुजबळ सर? तर या छगन भुजबळ सरांनी आमच्या या रथाला झेंडा दाखवून आम्ही पुढे निघालो. पुढे दीक्षाभूमीला जाऊन आम्ही रथाची सुरुवात केली. दीक्षाभूमीला माजी ऊर्जा मंत्री नितीनजी राऊत यांच्यासोबत संपर्क झाला, त्यांनी बोलवून घेतलं, कौतुक केलं आणि पुढे आम्ही मार्गस्थ झालो. दलित पॅन्थरचे नेते आपल्या सर्वांना माहिती आहे, लॉंग मार्चचे प्रणेते जोगिंदर कवाडे सर यांचा देखील या रथाला सहभाग लाभला आणि त्यांनी देखील कौतुक करून पुढे गेलो. असं आम्ही पूर्ण विदर्भ आणि मराठवाडा कव्हर करत करत औरंगाबादला पोहोचलो. औरंगाबादला सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट सर यांनी देखील आम्हाला बोलवलं आणि तिथेही कौतुक झालं. सो हां, सामाजिक न्यायमंत्री. आणि मग तिथून पुढे आम्ही पुण्याला आलो. पुण्यातून आम्ही आपले जे महाराज आहेत शाहू महाराज कोल्हापूरचे, तिथेही गेलो.
शांतता राखा, सर्वांनी शांतता राखा.
आणि त्यानंतर आज सॉरी काल आम्हाला आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, अखिल भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांनी देखील वेळ दिली आणि एक तासभर त्यांनी हे सगळं ऐकून घेतल्यानंतर त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि पुढे रथ मार्गस्थ झाला आणि आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतो आहोत. सो याच्या पाठीमागची जी व्यापक भूमिका आहे ती ह्या बालगोपाळांसाठी एक छोट्याशा स्टोरीमध्ये सांगतो. आयोजकांची जर परवानगी असेल तर एक दोन मिनिटं यांच्यासाठी घेतो, नाही हरकत नाही. ती स्टोरी अशी आहे की तुमच्यासारखाच माझा एक मुलगा आहे दहा वर्षाचा. तर तो दहा वर्षाचा मुलगा कॉन्व्हेंट शाळेत आहे. कोण कोण इथे कॉन्व्हेंट आणि इंग्लिश स्कूलमध्ये आहे? सगळेच आहेत ना? तुम्हाला सायन्स विषय आहे? सायन्स? ओके. तर पृथ्वी कुठे आहे बाळांनो? पृथ्वी हां, गॅलेक्सी, बरोबर. तर तोही एक दिवस काहीतरी असा शिकून आला, शाळेत त्याला शिकवलं आणि तो घरी आला आणि तो मला म्हटला, डॅडा ही पृथ्वी कुठं आहे सांग. तो डॅडा म्हणतो मला अरेकारेच करतो, आमच्या घरात अशी काही पद्धत नाही, माझी बायकोही मला अरेकारेच करते, तेवढं फ्रीडम आहे. सर तो मला काय म्हणे की डॅडा पृथ्वी कुठे आहे? त्याला म्हटलं अरे तुला माहिती आहे ना पृथ्वी कुठे आहे? नाही नाही तू सांग. पोरांना चॅलेंज द्यायला खूप आवडतं, आवडतं ना? आपल्या घरात चॅलेंज देता की नाही? हे सांग, मग चॅलेंज दे आणि मग पन्नास रुपये दे किंवा शंभर रुपये दे किंवा काहीतरी इव्हेंट असतो. सो त्याने मला विचारलं की डॅडा पृथ्वी कुठे आहे? मग मी त्या क्षणी थोडासा थांबलो आणि फ्लॅशबॅकमध्ये गेलो. फ्लॅशबॅक माहिती आहे ना, पिक्चरमध्ये असतं, मग काहीतरी जुनं आठवतं. सो फ्लॅशबॅकमध्ये गेलो आणि मी तुमच्या वयाचा जेव्हा होतो तेव्हा आमच्या गावामध्ये, आमच्या एरियामध्ये सप्ताह चालायचे. तुमच्याकडे चालतात का सप्ताह? सप्ताह होतात का इथे आजूबाजूला? तर आमच्याकडे सप्ताह चालायचे आणि त्या सप्ताहामध्ये एक बाबा यायचा, कीर्तनकार. तो बाबा सतत सांगायचा पृथ्वी कुठे आहे. तर त्याने आम्हाला सांगितलेली स्टोरी अशी होती की ही पृथ्वी शेषनागाच्या डोक्यावर आहे. कुठे आहे? शेषनागाच्या डोक्यावर आहे असं तो बाबा सांगायचा. आणि ते आमच्या डोक्यात फिट्ट झालेलं होतं की पृथ्वी ही शेषनागाच्या डोक्यावर आहे. मग पुढे जाऊन तो असं सांगायचा की शेषनागाला जेव्हा राग येतो, आता पृथ्वी शेषनागाच्या डोक्यावर आहे, शेषनाग कुठे राहील? समुद्रात, म्हणजे पाण्यात, तो सांगायचा. आणि मग शेषनागाला जर राग आला, त्यानं शेपटी आपटली तर बदा बदा पाऊस पडायचा. म्हणजे पाऊस कसा पडतो? शेषनागाने शेपटी आपटल्यानंतर. आणि मग पुढे अजून तो कीर्तनकार दुसरी स्टोरी सांगायचा की शेषनागाचं जर डोकं दुखलं, त्याने डोकं हलवलं की पृथ्वीवर भूकंप होतो. आणि हेच कल्पना डोक्यात घेऊन पुढे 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 आम्ही जात आलो. एकीकडे याने शेपटी आपटली की पाऊस पडला, दुसरीकडे हलवलं डोकं की भूकंप झाला. पण हे खरं आहे का? नाही. मग पुढे जसं मी मोठा होत गेलो तुमच्यासारखा आणि एका लायब्ररीत गेलो, त्या एका लायब्ररीत एक अण्णाभाऊ साठेंचं पुस्तक मला सापडलं आणि त्या अण्णाभाऊ साठेंच्या पुस्तकावर एक छान ओळ लिहिलेली होती की पृथ्वी ही शेषनागाच्या डोक्यावर नसून ती श्रमिकांच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्याच्या तळहातावर आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन ज्यावेळेस आपण सायन्स अभ्यास करायला लागलो किंवा हे करायला लागलो तर त्यावेळेस काय कळतं, पृथ्वी कुठे आहे? याने उत्तर दिलं होतं पृथ्वी कुठे आहे? गॅलेक्सीमध्ये, बरोबर. आणि मग माझा मुलगा त्याच्याही पेक्षा हुशार, त्याने मला जागा केलं आणि तो त्याला मी सांगितलं गॅलेक्सीमध्ये, तो म्हणतो नाही गॅलेक्सी बिलेक्सीमध्ये काही नाही, तुझा मोबाईल दे इकडे. आणि त्यांनी मोबाईलवर गुगल मॅप काढला आणि मोबाईल दाखवून मला म्हटला की ही पृथ्वी इथं या स्क्रीनवर आहे.
म्हणजे जागतिकीकरणामध्ये आपण पुढे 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 जसं चालत झालो त्याच पद्धतीने महापुरुष सुद्धा विचार विसरत गेलो आणि आपली जी काही इतिहास आहे तो सुद्धा आपण विसरत चाललो आहोत. आणि म्हणून विचार जागर स्पर्धा परीक्षा याची निर्मिती करून आम्ही प्रत्येक महापुरुषांवर एक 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 एक्झाम घेत चाललो आणि त्याच्यात लाखो रुपयाची आम्ही बक्षिसं देतो. आणि म्हणून तुमच्यासमोर हा संविधान विचार जागर रथ आम्ही घेऊन आलेलो आहे. यामध्ये आपण सर्वांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवा आणि ह्या विचाराला पुढे नेण्याचं काम करा. धन्यवाद.